Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांना नऱ्हेतील पाणी प्रश्न सोडवावाच लागणार. लोकांना मूलभूत सुविधा नाहीत. 15 वर्ष लोकप्रतिनिधींनी केले काय? भूपेंद्र मोरे यांचा सवाल. गेल्या अनेक वर्षापासून पाण्यापासून वंचित राहिलेल्या सोसायटीधारकांसाठी भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखालील सोसायटीधारक नागरिकांना हक्काच्या पाण्यासाठी जो कोणी पाणी देणार त्याला आम्ही आमदार करणार या जल अभियान मोहिमेस प्रारंभ झाला. अभिनव कॉलेज परिसरातील प्रतीक व मल्हार सोसायटी यांना भेट देऊन सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी जल अभियानामागील उद्देश स्पष्ट केला. गेल्या अनेक वर्षापासून नऱ्हे गावातील नागरिक मूलभूत सुविधांपासून वंचित राहत आहेत. या भागातील अनेक सोसायटी यांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागत आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये जाऊनही लोकांना मूलभूत सुविधाही नाहीत. 15 वर्ष लोकप्रतिनिधी या भागातून निवडून येत आहेत. अनेक सोसायटी व नागरिकांना मूलभूत सुविधाही नाहीत, मग यांनी केले तरी काय, असा सवाल मोरे यांनी यानिमित्त विचारला आहे. आता वेळ आली आहे तुमच्या हक्काच्या पाण्यासाठी जो पाणी देणार त्यालाच आपण मते देऊन आमदार करणार, हा निर्धार करूयात, असे भूपेंद्र मोरे यांनी सोसायटी धारकांना आवाहन केले. यावेळी नागरिकांनी मोरे यांच्याकडे तक्रारीचा पाढा वाचला. पाणी नाही, रस्त्याची वानवा, कचरा उचलला जात नाही, नागरिकांसाठी स्वारगेट ते अभिनव कॉलेज अशी PMPML बससेवा सुरू करण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या. सोसायटी धारकांनी भूपेंद्र मोरे यांच्या जल अभियानास पाठिंबा दिला. यावेळी सोसायटी धारक, नागरिक, पत्रकार व महिलाही मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
नम्रता किरण लाड, प्रतीक रेसिडेन्सीमधून बोलत आहे. साहेबांनी जो विषय म्हणजे आम्ही त्यांना समस्या मांडल्या की कचरा, मेन पाणी, टँकरनं खूप आम्हाला त्या म्हणजे हे करतासुद्धा येत नाही आहे. पैशाचा प्रॉब्लेम, त्यात ते टँकरचं पाणी, त्यामुळे आम्हाला खूप म्हणजे समस्यांना त्या महत्त्वाचं म्हणजे ते तोंड द्यावं लागतं. पिण्याचं पाणी मेन आणि त्यात खर्चाचं पाणी, हा विषय महत्त्वाचा आहे. साहेबांना आम्ही आता सांगितलं आहे की तो प्रश्न समस्या म्हणजे आमच्या कचरा, पाणी, नंतर जे काही रोडचं रस्ताकरण आहे ते त्यांनी सोडवावं, हे म्हणजे अपेक्षा आहे त्यांच्याकडून आणि ते करतील पूर्ण, हे आम्हाला देखील हे आमच्या अपेक्षा आहे, म्हणजे चांगले हे करतील.
नमस्कार, मी तेजश्री संकेत शेलार. मी राहायला प्रतीक रेसिडेन्सीमध्ये आहे, नरेगावमध्ये. सो आमच्या प्रतीक रेसिडेन्सीमध्ये पाण्याचाच जास्त प्रॉब्लेम आहे की आम्हाला टँकर मागवावे लागतात. हे टँकर मागू नये यासाठी मी सरांना विनंती करते की जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आम्हाला पाण्याची सोय करून द्यावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो रस्ता आहे तिथे टू व्हीलर वगैरे जाताना ह्या ज्या ॲक्टिवा वगैरे असतात त्यांचे चाकं लहान असतात, त्यामुळे ते स्लिप होतात. सो ते पण रस्ता आम्हाला जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आम्हाला त्यांच्याकडून ती सेवा करून द्यावी.
अशी विनंती. आणि आता म्हणजे राहायला आल्यापासून मी ऐकलं की आपल्या एरियामध्ये दोनदा असं झालं की मुलांबाबतीत की मुलांना उचलून घेऊन गेलेत वगैरे असं, पण ती लोकं सापडलीत. सो मुलांच्या संरक्षणासाठी सुद्धा काहीतरी उपाययोजना करावी अशी विनंती आहे आणि महिलांच्या संरक्षणासाठी सुद्धा हे करावं.
नाही, आजपासून या संपूर्ण नऱ्हे परिसरामध्ये आम्ही एक जल अभियान मोहीम चालू केलेली आहे आणि या जल अभियान मोहिमेअंतर्गत जो कोणी उमेदवार जो विधानसभेला आज इच्छुक आहे, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, जो आमचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावेल त्यालाच आम्ही आमदारकी म्हणजेच विधानसभेला आम्ही मतदान करणार असा दृढ निश्चय घेऊन आम्ही लोकांमध्ये जातो आहे आणि नागरिकांना या गोष्टी पटवून देतो आहे. कारण पटवण्यासारखं फार काही नाहीच आहे, कारण लाख लाख रुपये, दीड दीड दोन दोन लाख रुपये काही काही सोसायट्यांना दर महिन्याला मोजावे लागतात फक्त पाणी विकत घेण्यासाठी. आणि शोकांतिका ही आहे की घरातला कचरा टाकण्यासाठी सुद्धा पैसे मोजायचे आणि या उपर मालमत्ता कराची अडचण आहे. मालमत्ता कर वेळेत नाही भरला तर तिथून नोट. बाबांनो, 3-3 4-4 वर्ष तुम्ही 4-4 टर्म तुम्ही खुर्च्या उभवल्यात, आमदार तुम्ही बनलात, खासदार तुम्ही बनलात, लोकप्रतिनिधी इथं तुम्ही देत नाही आहात, महानगरपालिकेच्या निवडणुका तुम्ही इथं घेत नाही आहात. अरे ग्रामपंचायत आमची बरी होती पूर्वीची, अशी म्हणायची आज वेळ आली आहे. 20-20 लाख लिटर पाण्याची टाकी इथं बनते, पण पाणी कुठं मुरतंय आजपर्यंत कळत नाही आहे. रस्त्याची अवस्था 15 वर्षामध्ये त्या रस्त्याला साधा डांबर पडू शकत नाही. खड्डे बुजवले आज की दुसऱ्या दिवशी खड्डा जागेवरतीच, कचऱ्याचे ढीगच्या ढीग रस्त्यावरती. एक नाही अनेक समस्या आहेत, कुठल्या कुठल्या समस्यांना तोंड द्यायचं. परंतु या सगळ्या समस्यांमध्ये जी मूलभूत गरज आहे, जी जगण्यासाठी गरजेची आहे, त्या गोष्टीला आम्ही केंद्रबिंदू मानून जो आम्हाला पाणी देणार त्याला आम्ही आमदार करणार ही भूमिका घेऊन आम्ही पुढे चाललो आहे.
महापौर येणार म्हणले नागरिकांनी पैसे.
अहो, तुम्हाला माहिती आहे आता की राजकीय परिस्थिती सर्वत्र काय आहे. प्रत्येक उमेदवाराला आज असं वाटतंय की या सगळ्या धामधुमीमध्ये ज्याचा जनसंपर्क दांडगा आहे किंवा ज्याच्याकडे पैसा भरपूर आहे त्या गोष्टीला लोक भुलतील, मतं देतील आणि आपला आमदारकीचा रस्ता सहज मोकळा होईल. त्यामुळे निश्चित यावेळेस प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये, इथेच नाही प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पैशाचा महापूर येणार आहे. मी लोकांना माझ्याच भागातल्या नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या विधानसभेतल्या उमेदवारांकडून सर्व लोकांना ही कळकळीची विनंती करतो की बाबांनो, घरी येणाऱ्या लक्ष्मीला नाही म्हणू नका, प्रत्येकाकडनं घ्या, कारण तुमच्याकडनंच लुबाडलेले हे पैसे आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.